नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
सावंतवाडी तालुक्यातील सांगेली नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना मळमळ, उलटी, जुलाब होऊ लागल्याने सांगेली प्राथमिक आरोग्य केंद्रातून औषध देण्यात आले. ही घटना रात्री साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली होती. काही शिक्षकांनाही याचा त्रास होऊ लागला. सकाळी पुन्हा सुमारे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना त्याचा त्रास होऊ लागल्याने त्यांना सावंतवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अन्नातून विषबाधा झाली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मात्र प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे विद्यार्थ्यांवरती वेळीच उपचार होऊ शकले नाहीत. पहाटे काही मुलांना त्रास होऊ लागल्यामुळे एका पाठोपाठ एक अशी पन्नास टक्के विद्यार्थ्यांना त्रास होऊ लागल्यानंतर नवोदय विद्यालयाच्या संस्थेने विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. मध्यरात्री साडेतीन वाजता मुलांना डिसेंट्री, मळमळ सुरू होणे असा त्रास जाणवू लागला. थोड्या वेळाने काही शिक्षकांना याचा त्रास सुरू झाला. प्राथमिक उपचार म्हणून शिक्षकांनी एस ओ पी एस सी मधून मेडिसिन आणून मुलांना देण्यात आली. हा सर्व प्रकार झाला असता याबाबत कोणतीही कल्पना पालकांना देण्यात आली नाही. दुपारनंतर ज्यावेळी पालकांना हे समजले त्यावेळी पालकांनी नवोदय विद्यालयात धाव घेतली. मात्र नवोदय विद्यालयाच्या सर्व ढिसाळ कारभाराचा नमुना समोर आला आहे. जिल्हाधिकारी आणि जिल्ह्यातील प्रशासन आता तरी दखल घेईल का, असा प्रश्न पालकांनी उपस्थित केला आहे. Sitaraj Parab, Sindhu reporter live, Sawantwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.